नमो नमः. पवित्र श्रावण महिना सुरू आहे, मराठी 12 महिन्यांपैकी एक. ह्या महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात. श्रावण शुक्रवार, श्रावण सोमवार, कृष्णाष्टमी. तर श्रावणाच्या शुक्रवारी, जे श्रावणी शुक्रवार आपण म्हणतो, त्या दिवशी जिवती पूजन केलं जातं मुलांच्या दीर्घायुष्यासाठी. तर जिवती ह्या शब्दाचा अर्थ तू जिवंत राहा असा होतो. आणि त्याचा एक श्लोक आहे, म्हणजे जिवती पूजन करताना हा श्लोक म्हटला जातो. तर तुम्ही सगळे म्हणणार आहात? चला. जरा जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे प्रमोदिनी. तर जरा जिवंतिके देवी, जरा जीवनदान करणारी हे देवी, तुला आमचा नमस्कार असो आणि तुला एकच प्रार्थना आहे की तू आमच्या मुलांना दीर्घायुष्य दे. तर जरा हा शब्द ह्या श्लोकात आला आहे. तर जरा नावाची एक राक्षसीण होती पूर्वी आणि मगध देशाचा राजा वृद्ध याला दोन भाग असलेला पुत्र जन्माला आला आणि त्या बाळाला एकसंध करण्याचं काम ह्या राक्षसिणीने केलं. हिचं नाव जरा आणि तिने त्या बाळाला एकसंध केलं म्हणून त्या बाळाचं नाव जरासंध असं ठेवण्यात आलं. तेव्हापासून ह्या राक्षसिणीची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली आपल्याकडे. तर जिवती पूजन करताना हा श्लोक सगळ्यांनी नक्की म्हणायचा आहे. धन्यवादः. पुनर्मिलामः. शुभं भवतु.